हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Torpor. Torporचा मराठीत अर्थ गुंगी, सुस्तपणा, सुस्ती, ग्लानी, निष्क्रियता किंवा गळून गेल्याची अवस्था होत आहे. Torporला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sick person gradually falls into a torpor. दुसरा वाक्य आहे, He had slumped into a state of torpor from which nothing could rouse him. तिसरा वाक्य आहे, She tried to rouse him from the torpor into which he had sunk. चौथा वाक्य आहे, He had sunk into an intellectual torpor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.